Welcome to everyone on Rathod M P S C Academy YouTube channel. तर चला आज आपण पाहणार आहोत तीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. तर पहिला Current Affairs आहे, जगात दर तासाला सरासरी सात हजार मृत्यू होतात असे नवीन रिपोर्ट प्रमाण आले. तर ती रिपोर्ट कोण प्र प्रस्तुत केली तर United Nation Population Fund and Visual Capitalist यांनी. तर पहा, जगभरातल्या एकूण सरासरी मृत्यूपैकी निम्मे मृत्यू म्हणजे जवळपास साडेतीन हजार मृत्यू हे फक्त सहा देशांमध्येच होतात. सर्वाधिक चायना, त्याच्यानंतर भारत, त्याच्यानंतर अमेरिका. हे तीन देश क्रमाने तुम्ही लक्षात ठेवा. पहिल्यांदा चायना, ज्याच्यामध्ये सर्वात जास्त मृत्यू होतात, दुसऱ्यांदा भारत आणि तिसऱ्या क्रमांकाला अमेरिका. भारताला स भारतामध्ये सरासरी दर तासाला किती व्यक्तींचा मृत्यू होतो तर एक हजार पंच्याऐंशी व्यक्तींचा मृत्यू होत असतो. Then पहा, मुंबईतल्या सहा भागांच्या हवेचा दर्जेचा निर्देशांक मीन्स एअर क्वालिटी इंडेक्स, ज्याच्याद्वारे आपण हवेची गुणवत्ता मोजत असतो, त्या हवेचा गुणवत्ता आता काय झालेली आहे, ढासळली आहे. कारण हवेच्या दर्जेचा निर्देशांक मीन्स एअर क्वालिटी इंडेक्स हा वाढलेला आहे. तर सहा ठिकाणं अशी आहेत मुंबईतली, बोरिवली, मालाड, नेवीनगर, कांदिवली, माझगाव, देवनार यांचा एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पे दोनशे पेक्षा काय झालेला आहे, जास्त झालेला आहे. तर पहा, कोणते पोल्युटंट मुंबईकरांच्या आता शरीरामध्ये प्रवेश करत आहेत तर nitrogen oxide, ozone, sulphur dioxide, carbon monoxide and particulate matter. Particulate matter दहा म्हणलं तर particulate matter ten point means ten micrometer असेल तर ते जमिनीवर सेटल होतील. पण टू पॉईंट फाय मायक्रोमीटरचे जे पर्टिक्युलेट मॅटर असतील ते जमिनीवर स्थिरावत नाही, ते हवेतच असतात आणि ते शरीराला सर्वात जास्त अफेक्ट करतात. सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड हे सुद्धा शरीरातल्या हिमोग्लोबिनला काय करत असतात, खराब करत असतात. ते कर्करोगावर रशियाची लस आलेली आहे. याला शतकातील सर्वात मोठा शोध असेही संबोधलं जाते का? तर पहा, कर्करोगावर आतापर्यंत एक स्पेसिफिक असा उपचार नाही, तर त्याविरुद्ध आता यांनी काय आणलेली आहे, वॅक्सिन आणलेली आहे. तर रशियन नागरिकांना ही मोफत दिली जाईल, तर इतर देशाचे जे नागरिक आहेत त्यांना चार्जेस पे करावे लागतील. तर रशियाला प्रत्येकी डोस म्हणजे एक डोस बनवण्यासाठी दोन लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा खर्च येणार. Gamaleya National Research Centre for Epidemiology and मायक्रोबायोलॉजीचे संचालक अलेक्झांडर गिट्सबर्ग यांनी लसीच्या निर्मिती प्रक्रियेबद्दल माहिती दिलेली आहे. तर म्हणजे एवढे काही विशेष Current Affairs नव्हते, तर त्याच्यामुळे आपण आज महाराष्ट्रातील जी I tags means भौगोलिक कृषी मानके जे की न्यूजमध्ये कंटिन्युअसली असतात ते घेणार आहोत. तर पहा, कृषी उत्पादनासाठी जी I tag महाराष्ट्रातील अडतीस गोष्टींना भेटलाय. किती वस्तूंना भेटलाय? अडतीस. G I Act, Geographical Indication Act nineteen ninety nine नुसार हा भौगोलिक मानकाचा दर्जा दिला जातो. तर महाराष्ट्रातील किती कृषी उत्पादनांना दिलाय? अडतीस. भारतामध्ये जवळपास दोनशे कृषी उत्पादनांना हा दर्जा देण्यात आलाय, त्यापैकी अडतीस महाराष्ट्रातले आहेत. कोणत्या कृषी मानकांना मीन्स कोणत्या कृषी उत्पादनांना हा भौगोलिक मानकाचा दर्जा दिलाय तर पाहू. डहाणू येथील घोडवल चिकू हे कुठे येते तर पालघर जिल्हा. जिल्हा आणि त्याच्या जोड्या लावा असा प्रश्न इथं येऊ शकतो Current Affairs मध्ये. बहाडोली जांभूळ हे कुठलं आहे तर पालघरचं. जांभूळ कुठले? बदलापूर, ठाणे जिल्ह्यातील. पांढरा कांदा कुठला? अलिबाग, रायगड येथील. काजू कुठले? वेंगुर्ला, सिंधुदुर्ग येथील. कोकम सरबत माहीत असेल सगळ्यांना, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील. कोकण हापूस हा आंबा आहे कुठला? रत्नागिरी, याला सुद्धा जी I tag भेटलाय. अंजीर कुठले? पुरंदर तालुका, पुणे जिल्हा. आंबेमोहर तांदूळ हे कुठले तर पुण्यातील. डाळिंब सोलापूर. ज्वारी मंगळवेढा सोलापूर. आजरा घनसाळ राईस, पहा हा सुद्धा तांदळाचा प्रकार आहे. आजरा घनसाळ राईस कुठला आहे तर कोल्हापूर. आंबेमोहर तांदूळ कुठला आहे? पुणे. कोल्हापूरचा गूळ याला सुद्धा जी I tag भेटलाय. बेदाना कुठला? सांगलीमधला. Then strawberry कुठली? महाबळेश्वरची, याला सुद्धा जी I tag भेटलाय. द्राक्ष नाशिकचे. व्हॅली वाईन, वाईनला सुद्धा नाशिकच्या काय भेटलेला आहे? G I tag. लासलगावचा कांदा याला सुद्धा जी I tag भेटलाय. जळगावची केळी हिला सुद्धा जी I tag भेटलाय. जळगावची भरीत वांगी याला सुद्धा काय भेटलाय? G I tag. आमचूर माहित आहे, आंब्यापासून बनते. तर नवापूर नंदुरबार इथला आमचूर पावडरला सुद्धा जी I tag भेटलाय. नंदुरबारच्या मिरचीलाच जी I tag भेटलाय. जालन्याची मोसंबी हिला सुद्धा जी I tag means भौगोलिक मानांकन भेटलंय. दगडी ज्वारी कुठली आहे? जालना इथली, इथे सुद्धा हिला सुद्धा जी I tag. सीताफळ कुठले? तर बीड इथले, बीड इथल्या सीताफळाला सुद्धा जी I tag भेटलाय. दे मराठवाडा केसर, केसर हा आंबा आहे तो मराठवाड्यात पिकतो, कुठला तर स्पेसिफिकली छत्रपती संभाजीनगर इथला, याला सुद्धा जी I tag भेटलाय. चिंचोलीची चिंच कुठली? तर लातूरमधल्या चिंचेला सुद्धा जी I tag भेटलाय.
बोरसुरी डाळ कुठली आहे? लातूर येथील, इथली हिला सुद्धा जी I tag भेटलाय. काष्टी कोथिंबीर याला सुद्धा जी I tag. तर लातूरमध्ये तीन गोष्टी आहेत, बोरसुरी डाळ, काष्टी कोथिंबीर आणि चिंचोली चिंच. तीन देतात, एक ऑप्शन एलिमिनेट करा म्हणतात, असा प्रश्न येईल. कुंथलगिरीचा खवा धाराशिव जिल्ह्यातला, याला सुद्धा जी I tag भेटलाय. वसमतची हळद हिला सुद्धा जी I tag भेटलाय. कुठला जिल्हा तर हिंगोली. सांगलीची हळद, वसमतची हळद, वायगाव हळद वर्धा, या तीन हळदींना काय भेटलेला आहे? जी I tag. लाल मिरची भिवपुरी नागपूर, नुसती मिरची नंदुरबार, लाल मिरची भिवपुरी नागपूर हिला सुद्धा जी I tag. चिनोर भात कुठला आहे? भंडारा जिल्ह्यातील, त्याला सुद्धा जी I tag भेटलाय. आणि सगळ्यांना माहित आहे संत्र्यांचं शहर कोणतं आहे? नागपूर. तर नागपूरच्या संत्रीला सुद्धा जी I tag भेटलाय. हे अडतीस मानके त्याच्या भौगोलिक स्थानानुसार लक्षात ठेवा, कारण हा एक प्रश्न येणाऱ्या कंबाईनला येऊ शकतो. Thank you. Like, share, subscribe our YouTube channel, join our Telegram channel. Links are given in description. Thank you.